आज आपण विषय घेणार आहोत सर्जरीमधल्या एका विशिष्ट आजाराचा आणि तो आहे गॉलस्टोन्स, म्हणजेच मराठीमध्ये पित्ताशयाचे खडे. नमस्कार, मी doctor Reshma Chede, consultant surgeon and laparoscopic surgeon, Asian Noble Hospital, Ahmednagar. आपल्या पोटाच्या वरच्या उजव्या बाजूला यकृत म्हणजे लिव्हर असतं. हे लिव्हर आपल्यासाठी पित्त तयार करतं, जे पित्त पाचनक्रियेमध्ये आपली मदत करतं. हे पित्त लिव्हरमधून तयार झाल्यानंतर लिव्हरच्या खाली एक छोटंसं पिशवी, ज्याला आपण पित्ताशय म्हणतो, त्याच्यात स्टोअर केलं जातं आणि जसंच आपण जेवण करतो तसं ते पित्त अन्ननलिकेमध्ये सोडलं जातं. आता ही प्रक्रिया कुठेही जरी प्रॉब्लेममध्ये आली, याच्यामध्ये पित्तामध्ये बदल झाले किंवा पित्ताशयाच्या पिशवीमध्ये संथता निर्माण झाली, कुठल्याही कारणाने डिहायड्रेशन पण झालं, तर हेच पित्त थोडं गढूळ होतं आणि त्याचमधून पित्ताशयाचे सागरगोट्यासारखे छोटे छोटे खडे तयार होऊ शकतात. पित्ताशयाचे खडे हे वयस्कर पुरुषांमध्ये किंवा मग स्पेशली चाळीशीत आलेल्या लठ्ठ महिलांमध्ये जास्त करून दिसून येतात. कधीकधी काही लोकांना आयुष्यभर पित्ताशयाचे खडे असण्याचं जाणून देखील येत नाही. कधीतरी त्यांनी सोनोग्राफी केली तर त्यांना लक्षात येतं की त्यांना त्याच्यामध्ये खडे आहेत, परंतु अशा खड्यांना काही करायची गरज नसते. जर हे खडे पित्ताशयाच्या पिशवीमध्ये जास्त दिवस राहून किंवा जास्त प्रमाणात हे खडे असले आणि पित्ताशयाच्या पिशवीला जर सूज आली किंवा ह्यातला एखादा खडा पुढे जाऊन पित्तनलिकेत जाऊन अडकला तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. पित्ताशयामध्ये खडे जेव्हा त्रास देतात त्याची लक्षणे ह्या प्रकारे असतात की पोटाच्या उजव्या बाजूला यकृतच्या ठिकाणी बरगड्यांच्या खाली वेदना होऊ शकते, मळमळ होऊ शकते. स्पेशली हे वेदना चरबीयुक्त जेवण केल्यानंतर जास्त होतात. कधीकधी पेशंटला तापही येऊ शकतो. पित्ताशयातले खडे जर थोडंसं अरुंद ठिकाणी म्हणजे पित्ताशयाच्या नलिकेत जाऊन जर अडकले तर गंभीर स्वरूप धारण करू शकतं. पेशंटला कावीळ होऊ शकते किंवा पेशंटला स्वादुपिंडालाही सूज येऊ शकते. कधीकधी एखाद्या पेशंटला काही जरी त्रास नसेल परंतु त्याला पित्ताशयामध्ये खडे असतील आणि त्याला जर डायबिटीस असेल तर मात्र आपल्याला थोडंसं भिंग लावून ह्याच्याकडे पाहावं लागतं, कारण डायबिटीसच्या पेशंटमध्ये त्या प्रमाणाने ह्याचे त्रास उद्भवणार नाही किंवा त्याला कळणारसुद्धा नाही आणि शेवटी गँग्रीन होऊन गंभीर स्वरूप धारण होऊ शकते. तर ह्या आजाराचे निदान कसं होऊ शकते? साधे रक्ताचे टेस्ट, लिव्हरचे टेस्ट, स्वादुपिंडाचे टेस्ट आणि सोनोग्राफी हे प्राथमिक टेस्ट केल्यानंतर आपल्याला बरंचसं पिक्चर ह्याच्यामध्ये क्लिअर होऊन जातं. कधीकधी ह्या आजारांमध्ये पित्तनलिकेत काही खडा आहे का हे बघण्यासाठी काही M R C P, C T scan असे काही टेस्ट करायला लागू शकतात. तर आता बोलूया आपण ह्या आजाराच्या ट्रीटमेंटबद्दल.
तर पित्ताशयामध्ये जर खडे असतील आणि ते खडे जर तुम्हाला जीवनात कधीतरी त्रास देत असेल, तर बऱ्याच वेळेला शक्यता अशी आहे की तुम्हाला जीवनात पुन्हा पुन्हा ह्याचा त्रास जाणवू शकतो आणि आजार हळूहळू थोडा मोठा होऊन गंभीर स्वरूप धारण करू शकतो. तर अशा वेळेला डॉक्टर लोक सल्ला असाच देतात की त्यांनी त्यांचं पित्ताशयाचं ऑपरेशन करून घेणे. तर ऑपरेशनचे प्रकार, पूर्वी जे ऑपरेशन व्हायचे टाक्याचे, मोठं मोठं फाडून जे ऑपरेशन करायचे, त्यापेक्षा आता तंत्रज्ञान डेव्हलप झालेलं आहे. तर ऑपरेशन्समधले पर्याय काय? तर एक तर टाक्याचं ऑपरेशन, जे बऱ्याच वर्षापासून सगळे करत आहेत, परंतु नवीन तंत्रज्ञानानुसार लॅप्रोस्कोपिक कोलेसिस्टेक्टॉमी ही सुविधा एशियन नोबल हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे आणि आपण दुर्बिणीचे ऑपरेशन करून पेशंट तीन दिवसात पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि स्वतःच्या कामाला जाऊ शकतो. तर आपल्याला असा काही आजार असेल तर असा उपचार एशियन नोबल हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे आणि तुम्ही एशियन नोबल हॉस्पिटलमध्ये ओ पी डीमध्ये संपर्क साधू शकता.